नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 3 एप्रिल 2025. आज रोजीची संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव आपल्याला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आलेले 325 क्विंटल, किमान दर आहे 700, कमाल दर आहे 1210, सर्वसाधारण दर आहे 1052 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आलेले 490 क्विंटल, किमान दर आहे 700 रुपये, कमाल दर आहे 1400, सर्वसाधारण दर आहे 1100 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आलेले 3396 क्विंटल, किमान दर आहे 600, कमाल दर आहे 1900, सर्वसाधारण दर आहे 1200 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे धाराशिव. आवक आलेले 56 क्विंटल, किमान दर आहे 1000 रुपये, कमाल दर आहे 1800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1400 रुपये. जात आहे लाल कांदा.